तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
उमेश पाटील यांच्या मध्यस्थीने आ. उत्तम जानकर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गाडीत. आगामी काळात solapur जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार. निरेच्या पाण्यासाठी आमदार जानकर यांनी अजित दादा यांची भेट घेतली. उमेश दादा पाटील. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीवर मोठे यश संपादन केले असून महाविकास आघाडीचा दारुण प्रभाव झाला. दरम्यान त्यानंतर राज्यातील घडामोडींना वेग आला आहे. दरम्यान आता राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी एकाच गाडीमधून प्रवास केला आहे. पुण्यातील सर्किट हाऊसपासून ते कौन्सिल हॉलपर्यंत उत्तम जानकर यांनी अजित पवार यांच्यासोबत एकाच गाडीमधून प्रवास केला आहे. उत्तम जानकर यांच्यासोबत यावेळी उमेश पाटील हे देखील उपस्थित होते. यावेळी अजित पवार, उत्तम जानकर आणि उमेश पाटील यांची जवळपास दहा मिनिटे चर्चा झाली. उत्तम जानकर यांची अजित पवार यांच्यासोबत महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. मात्र नेमकी कोणत्या विषयावर चर्चा झाली हे अद्याप समोर येऊ शकलेलं नाहीये. दरम्यान यावर प्रतिक्रिया देताना उमेश पाटील यांनी म्हटलं आहे की, उजनी धरणातून माळशिरस तालुक्यात पंधरा दिवस अगोदर पाणी सोडावे अशी जानकर यांची मागणी आहे. यासाठीच भेट घ्यायची होती, मात्र दादांकडे गर्दी असल्यामुळे दादा म्हणाले गाडीत बसून बोलू. दादा मला आणि उत्तमराव जानकर यांना म्हणाले गाडीत बसा, आपण गाडीत बोलूया, असं पाटील यांनी म्हटलं आहे. मात्र या भेटीमुळे आता चर्चेला उधाण आलं आहे. उत्तम जानकर यांनी अजित पवार यांची भेट घेतली, दोघांनी एकाच गाडीतून प्रवास देखील केला. दहा मिनिटं चर्चा झाली, त्यामुळे आता चर्चेला उधाण आलं आहे. माळशिरसला नीरा उजवा कालव्याच्या पाण्याची असलेली आवश्यकता सांगण्यासाठी आमदार उत्तमराव जानकर हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेण्यासाठी आले होते. आमदार उत्तमराव जानकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचेच आमदार आहेत. शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला असून तेथील शेतकऱ्यांना जनावरांना निरेचे पाण्याची अत्यंत आवश्यकता असल्याने आमदार उत्तमराव जानकर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली आहे. तरी कुणीही या भेटीचा राजकीय अर्थ काढू नये. उमेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
आहे उत्तमराव जानकर आणि मी मी एका जिल्ह्यातले आहोत. उत्तमराव तर माझे फार जुने मित्र आहेत. जेव्हा मी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये दोन हजार एकोणीसचा प्रवेश जो आहे त्यावेळेला पवार साहेबांच्या बरोबर मीच तो घडवून आणलेला होता. तेव्हापासून माझी आणि त्याच्याही आधीपासून एका जिल्ह्यातले असल्यामुळे आमची मैत्री आहे. आज solapur जिल्ह्यातल्या उजनी धरणाच्या संदर्भानं जे आवर्तन सोडायचं असतं ते पंधरा दिवस आधी ते सोडण्याची आवश्यकता आहे माळशिरस तालुक्याच्या संदर्भात, म्हणून त्यांनी अजितदादांना सांगून कालवा सल्लागार समितीची बैठक आयोजित लवकर केली जावी अशी मागणी केलेली होती. आणि त्या संदर्भामध्ये बऱ्याच वेळेला नियमित पद्धतीनं ते अजून दहा ते बारा दिवसानंतर पाणी सोडलं जातं. त्यांना अजितदादांना भेटून हे सांगायचं होतं की माळशिरस तालुक्याची वेगळी परिस्थिती आहे आणि त्यामुळं ते आजच्याच तारखेला ते सोडण्याची आवश्यकता आहे आणि याच्याकरता म्हणून ते दादांना ब्रीफिंग करण्याच्या करता म्हणून ते सर्किट हाऊसला त्या ठिकाणी गेले होते. माझी स्वतःची काही दादांकडे कामं होती, मी तर तुम्हाला माहिती आहे मी प्रवेश केलेलाच आहे. दादांकडे काही माझी कामं होती, दादांच्याकडे गर्दी असल्यामुळं आणि त्यांना इथली मिटिंग असल्यामुळं ते म्हटले गाडीत बसून बोलू, आणि म्हणून आम्ही गाडीतमध्ये बसून त्या सर्किट हाऊसपासून ते विधानभवनापर्यंत गाडीत बसून आलो.
कालवा समितीची बैठक जी आहे ती काउन्सिल हॉलला होती.
अ, sir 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 पण
तुम्ही सर्किट हाऊसला आला, त्याच्यानंतर एकाच गाडीतून प्रवास, नंतर दादांनी गाडी थांबवून चर्चा केली.
हो, कारण मला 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 जी वेळ, हे पहा, राजकारणातली माणसं एकत्र आल्यानंतर त्यातल्या ज्या चर्चा आहेत प्रत्येक वेळेला राजकीयच व्हायला पाहिजे असं काही नसतं.
राजकीय चर्चा काय?
शेवटी लोक राजकीय अर्थ काढतच असतात, मुद्दा त्याचा नाही आहे. त्यांचा विषय जो आहे तो मला अपॉइंटमेंट दिली होती ती सर्किट हाऊसची होती आणि मग त्यांना जे दादांना ब्रिफिंग करायचं होतं उत्तमरावला ते त्या ठिकाणी ह्या मीटिंगमध्ये सगळ्यांच्या समोर ते शक्य नव्हतं, म्हणून त्यांना ते भेटून करायचं होतं. पण तिथून दादा लगेच ह्या मीटिंगसाठी उठल्यामुळं ते म्हटले, दादाच म्हटले की गाडीत बसा, आपण गाडीत बोलूया.
पॉझिटिव्ह झाली चर्चा दादा?
पण पण
हा, दादांच्या सोबत दादा कसं आहे की शेतकऱ्यांच्या संदर्भातला विषय आहे, शेतकऱ्यांच्या जीवन मरणाच्या संदर्भातला पाण्याचा विषय हा असतोच, आपल्याला सगळ्याला माहीत आहे.
पण पण
त्यामुळे लोकप्रतिनिधी हा कुठल्या पक्षाचा आहे कुठल्या पार्टीचा आहे न पाहता लोकांच्या दृष्टिकोनातून जर महत्त्वाचं काही असेल तर दादा त्यामध्ये सकारात्मक असतात.
पण सर, गाडीत तुम्ही असताना तुम्ही जानकर साहेब आणि दादा, त्यावेळेस त्यांनी ड्रायव्हरला पण उतरवलं, आणखी एका व्यक्तीला उतरवलं. नेमकी अशी काय मोठी चर्चा झाली? कारण की सर्व हा तिघंच तुम्ही गाडीमध्ये होतात, नेमकी एवढी मोठी चर्चा काय झाली?
तिघांनीच चर्चा केली
एक कागद तुम्हाला दिला दादांनी उतरताना, त्या कागदात काय आहे?
अहो, माझा कागद दादांकडे दिला होता माझ्या कामाचा, तो दादांनी वाचून माझ्याकडे परत माघारी दिला. आता इतक्या बारकाईनं जर तुम्ही सगळे कॅमेरा लावून बसलेला असाल तर त्याला काय,
पण पंधरा मिनटं तुम्ही तिघंच गाडीत होतात, म्हणजे एवढं काय काय पुढे काय घडामोडी घडणार आहेत का असे काय राजकीय?
अगदी दादांनी काउन्सिल हॉलच्या बैठकीला गेटवर आणून गाडी उभी केली, गाडीतून उतरले नाहीत, पण तुमच्या बरोबर चर्चा झाली.
आमची चर्चा जी आहे ती त्यांना समजून सांगत होते उत्तमराव जानकर की बाबा हे पंधरा दिवस अगोदर पाणी सोडण्याची आवश्यकता कशी आहे, कारण माळशिरस तालुक्याची भौगोलिक परिस्थिती जी आहे ती वेगळी आहे आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी हे जे तुमचं नियमित पद्धतीनं पंधरा तारखेला जे पाणी सोडलं जाणार आहे ते आता एक तारखेला सोडा.
मात्र बैठक आतमध्ये आहे, चर्चा गाडीत झाली पाण्याची, पाणी सोडण्याची.
हे बघा, आता ते कुठंतरी हो ना, कुठ गाडीत बसलो काय आणि ऑफिसमध्ये बसून केली काय, चर्चा शेवटी होण्याला महत्त्व आहे. त्यांना विषय पटवून देणं महत्त्वाचं होतं, तो त्यांनी व्यवस्थित पटवून दिलेला आहे.